नमस्कार, आज तारीख आहे 9, वार आहे गुरुवार. आज अचानक हवामानामध्ये बदल बघायला मिळत आहे. सकाळी जो आपण हवामान अंदाज दिला होता त्यामध्ये थोड्याफार प्रमाणात आता बदल बघायला मिळत आहे. उकाडाही फार वाढलेला आहे. चला तर मग बघूया, पावसाची स्थिती निर्माण होताना आपल्याला दिसत आहे. चला तर मग बघूया आजचा हवामान अंदाज दुपारनंतरचा. आज दुपारनंतर मालेगाव, नाशिक, इगतपुरी, जुन्नर, वडा, खेड, खोपोली, पुणे, गोरेगावच्या काही परिसरामध्ये या ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. त्यानंतर पेठ, लातूर येथे दुपारनंतर 4 वाजता म्हणजे जवळपास 4 वाजेच्या दरम्यान मागं पुढं होऊ शकतं थोडंफार प्रमाणात. पेठ, लातूर या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. आपल्याला इथं स्क्रीनवर ब्ल्यू दिसत असेल. त्यानंतर निजामाबाद येथेही पावसाची शक्यता आहे. त्यानंतर नांदेडचा वाघाळा येथेही पावसाची शक्यता आहे. परभणीचा जो परिसर आहे, परभणीचा परिसर सेलू येथेही पावसाची शक्यता आहे. आता उकाडाही फार मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. त्यानंतर आदिलाबाद, पांढरकवडा, चंद्रपूरच्या परिसरामध्ये मुसळधार ते अवकाळी पावसाची शक्यता आहे. वादळी वाऱ्यासह पाऊस येण्याची शक्यता आहे. त्यानंतर गडचिरोलीच्या परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. ताडोबा येथेही पावसाची शक्यता आहे. उमरेड, देसाईगंज येथेही पावसाची शक्यता आहे. भंडाऱ्यामध्येही पावसाची शक्यता आहे. गोंदियामध्येही पावसाची शक्यता आहे. बऱ्याच परिसरामध्ये आज पावसाची शक्यता आहे. त्यानंतर बऱ्याच ठिकाणी आज पावसाची शक्यता आपल्याला दिसत आहे. मनमाड, नाशिक, इगतपुरी या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तर हो आता आजचा दुपारचा हवामान अंदाज.